तर मंडळी, पावसाळ्यामध्ये तुम्ही आंबोली फिरायला गेला आहात का? आणि गेला असाल तर हा आंबोलीचा धबधबा नक्कीच पाहिला असेलच. हा धबधबा पर्यटकांसाठी मुख्य आकर्षण आहे. घनदाट जंगलाच्या कुशीत बसलेला हा धबधबा पावसाळ्यात विलोभनीय दिसतो. खळखळाट करत कोसळणाऱ्या पाण्याचा नजराणा डोळ्याचे पारणे फेडतो. आणि हो, हा धबधबा पाहायला जात असाल तर धबधब्यापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर श्री हिरण्यकेशी देवस्थान आहे. तेथे नक्की भेट द्या, कारण देवी पार्वतीला पवित्र असलेले हिरण्यकेशी मंदिर हे हिरण्यकेशी नदीचे उगमस्थान आहे. मंदिराच्या मुख्य गर्भगृहात सोनेरी केस असलेली आणि स्वयंप्रकाशित लाल रंगाचे शिवलिंग असलेली देवी हिरण्यकेशीची मूर्ती आहे. म्हणजेच देवी पार्वतीचे एक रूप आहे, ज्याला हिरण्यकेश्वर असे म्हणतात. येथील हिरवीगार वनराई, शांतता आणि हे हिरण्यकेशी मंदिर पाहून मन प्रसन्न होते. आणि हो मंडळी, तुम्ही जर धबधबा, श्री हिरण्यकेशी मंदिर पाहिले असाल किंवा तुम्हाला आंबोलीमधील अजून कोणते पॉइंट माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, देवांचे देव महादेवाचे भक्त असाल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा.